साहेबांचा विजय असो, लंके साहेबांचा विजय असो.
महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतोय की लोकसभेचे निकाल आलेले आहेत आणि या ठिकाणी नगर दक्षिणचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके साहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. जनहित मराठीच्या माध्यमातून आपल्यासोबत ते आज या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. आखे कोरडगाव मार्गे ते शेवगावला जाणार आहेत. साहेब, हा जल्लोष आणि उत्साह आपल्याला बघायला मिळतो, काय सांगाल?
मी आधी काय म्हणले, नगर दक्षिणचे खासदार, बरोबर ना? तुमचं हे वाक्य चुकीचं आहे. नगर दक्षिणचा सेवक. शेवट हा विजय माझा नाही, हा सर्वसामान्य जनतेचा आहे.
आणि एवढं सगळं प्रेम सगळ्यांचं मिळतंय दादा, काय सांगाल?
शेवट याला पण भाग्य लागतं, हे प्रेम मिळायला भाग्य लागते. आणि हे प्रेम जे आहे हे निस्वार्थी प्रेम आहे. यांना माझ्याकडून काय मिळवायचं आहे? काही नाही. माझ्याकडून कुठं नोकरी मिळवायची, माझ्याकडून कुठं आर्थिक फायदा करून घ्यायचा, काही नाही. हे सगळं निस्वार्थी प्रेम आहे. सगळे जीवाभावाचे लोक आहेत. हे विश्वेची माझे माहेरघर या उक्तीप्रमाणे हे सगळं आपला परिवार आहे.
काल आपल्या एका कार्यकर्त्यावरती हल्ला देखील झाला होता, त्या संदर्भात दादा काय सांगाल?
कार्यकर्त्यावर हल्ला झाला त्या संदर्भात पोलीस प्रशासनाने कारवाई पण केली, काही आरोपींना अटक पण केली. पोलीस त्यांच्या पद्धतीने कामकाज करतात.
आज आपला दौरा कोणत्या कोणत्या गावात झाला भेटीचा?
आज आम्ही पाथर्डी मध्ये कार्यक्रम झाला. नंतर मोठा देवीच्या मंदिरात गेलो, तिथं आरती झाली, देवीचं दर्शन घेतलं. भगवानगडावर गेलो, भगवानगडाचं दर्शन घेतलं, नामदेव शास्त्री महाराजांना भेटलो आणि गावागावात भेटत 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 असं चाललो आहे.
आता ही जी एवढी फळी आणि एवढी सगळी तरुणाई आपल्या पाठीमागं दिसते, नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचं काम काय असेल साहेब?
नगर जिल्ह्यामध्ये हा ग्रामीण भाग आहे बहुतांशी, मुळे बऱ्याच ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहे आणि सगळ्यात ज्वलंत प्रश्न जर म्हणलं तर कांद्याच्या निर्यातबंदीचा आणि दुधाच्या दरवाढीचा प्रश्न एकदम ज्वलंत, लगेच करंट प्रश्न आहे. तो प्रश्न तर पहिला मी हातात घेणार आहे. पण बाकी अनेक प्रश्न आहे. तरुणांच्या बाबतीत विचार केला तर बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार केला तर पाणी, शाश्वत पाणी मिळणं गरजेचं आहे. अशा अनेक या भागामध्ये प्रश्न आहे. त्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीत आपण निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला जाईल.
या ठिकाणी जनहित मराठीसाठी कॅमेरामॅन नवनाथ निळसह मी केबी शेख.